अशी छान मऊ लुसलुशीत भरपूर सारण भरून टम्म फुगणारी सुंदर पुरणपोळीसाठी पीठ कसं भिजवायचं म्हणजे त्याला अशी व्यवस्थित तार येईल व पुरणपोळी लाटायला सोपी जाईल. पुरण असं पोळीच्या कडेपर्यंत पसरलं की समजावं आपली पुरणपोळी परफेक्ट झाली आहे. त्यासाठी गोळा कसा तयार करायचा बारीक सारीक महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे तुमचीसुद्धा पुरणपोळी न फाटता न बिघडता मस्त मऊ लुसलुशीत होईल. त्यासाठी मी इथे 1 ग्लास चणा डाळ घेतलेली आहे. वजनाने ही डाळ पाव किलो आहे. डाळ स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाण्यात डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. ह्यात 1 ग्लासभर पाणी घालून थोडा वेळ डाळ भिजत ठेवते, म्हणजे डाळ पटकन शिजेल. डाळ भिजतीये तोपर्यंत पुरणपोळीच्या आवरणासाठी मैदा भिजवूया. तर इथे मी पाव किलो चणा डाळसाठी 180 ते 200 ग्रॅम मैदा घेतलाय, कारण आपण भरपूर पुरण भरणार आहोत त्यामुळे मैदा कमीच लागेल. मैद्याच्या चाळणीत हे व्यवस्थित चाळून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता काही जणी म्हणतील की मैदा शरीरासाठी चांगला नसतो, गव्हाचं पीठ वापरावं. बरोबर आहे, पण आपण एरवी बिस्किट, ब्रेड, पिझ्झा असं खातोच, तर कधीतरी मैदा ठीक आहे. तरीसुद्धा अगदीच कोणाला मैदा चालत नसेल तर त्यांनी संपूर्णपणे गव्हाचं पीठ घेऊ शकता. ह्यात चवीनुसार मीठ घातलंय. आता थोडं थोडं पाणी घालून हे सैलसर भिजवून घ्यायचं. हे भिजवायला मी आत्ता फक्त पाणीच घेतलंय, पण तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी असं घेतलं तरी चालेल. मैद्यात मी हळद अजिबात घातलेली नाहीये, तरीसुद्धा आपल्या पुरणपोळीला छान पिवळसर कलर येतो, कारण आपण पुरणात हळद घालणार आहोत आणि वरचं आवरण एवढं पातळ असतं की पुरणाचा कलर बाहेरून बरोबर खुलून दिसतो. तर हे बघा, चपातीच्या पिठापेक्षा सैलसर भिजवलंय. आता ह्यात चमचाभर तेल घालून पुन्हा छान मळून घ्यायचं. ह्याप्रमाणे 2 मिनिटं केलं की पिठाला छान लवचिकपणा येतो व पुरणपोळी लाटायला सोपी जाते. 2-3 मिनिट मैदा असा आपटल्यानंतर आता काय करायचं, एखाद्या वाडग्यात मैदा घालून घ्यायचा आणि त्यावर 2 चमचे तेल घालायचं. खरं तर यात अजूनही तेल घातलं तरी चालेल, कारण मैद्यावर असं तेल घालून ठेवल्याने मैद्याला अजिबात क्रॅक्स येत नाही आणि त्यामुळेच पुरणपोळी मऊ लुसलुशीत व्हायला मदत होते. ह्यावर आता झाकण ठेवून बाजूला ठेवून देते, तोपर्यंत डाळ शिजवून घेऊया. डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घातलंय.
पाण्याला उकळी आल्यावर ह्यात भिजत घातलेली डाळ त्यातील पाण्यासकटच घालायची. आता परत डाळ धुवायची गरज नाही, कारण आपण आधीच डाळ व्यवस्थित धुवून घेतलेली. ह्यात अजून अर्धा ग्लास पाणी घालूया. आपल्याला डाळीचा कट काढायचा आहे, त्यामुळे जेवढी डाळ असेल त्याच्या 2.5 ते 3 पटीने पाणी घालायचं. आपण डाळ भिजवायला 1 ग्लास पाणी घातलेलं, ते धरून 2.5 ग्लास पाणी झालंय. डाळ छान मऊसूत शिजण्यासाठी ह्यात चमचाभर तेल घातलंय. आता गॅसची फ्लेम हाय करून ह्याला एक मोठी उकळी आणायची. अशी मोठी उकळी आल्यानंतर बघा डाळीवर असा फेस येतो, तो फेस झाऱ्याने असा संपूर्णपणे काढून टाकायचा. ह्याच्यामध्ये हळद तुम्ही आता डाळ शिजताना घालू शकता किंवा नंतर घातली तरी चालेल. डाळीवरील फेस संपूर्णपणे काढून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावूया आणि आता गॅसची फ्लेम एकदम कमी करून डाळ शिजवून घ्यायची. जर तुम्ही मध्यम किंवा मोठ्या गॅसवर कुकरच्या शिट्ट्या काढल्या तर डाळीतील पाणी पटकन आटेल आणि कुकरचं झाकणही खराब होईल, त्यामुळे कमी गॅसवरच शिजवायची. मंद गॅसवर 20 मिनिटं डाळ शिजवल्यानंतर आता गॅस बंद केलाय. कुकरची वाफ संपूर्णपणे निघून गेल्यानंतर आता झाकण खोलून डाळ बघूया. अशी छान मऊसूत डाळ शिजली पाहिजे तरच पुरण व्यवस्थित होतं, कुठेही रवाळ लागत नाही. आपण डाळ 1 तास भिजत ठेवलेली, त्यामुळे 20 मिनिटात मंद गॅसवर परफेक्ट शिजली आहे. पण तुम्ही जर 3-4 तास डाळ भिजवली तर डाळ शिजायला कमी वेळ लागेल किंवा डाळ न भिजवता तशीच शिजायला ठेवली तर डाळ शिजायला वेळ जास्त लागेल. आता असं एखादं भांडं घेऊया, त्यावर पुरणाची चाळण ठेवली आहे. ह्यावर डाळ काढून डाळीतील पाणी संपूर्णपणे काढून घेते. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. डाळीत जर पाणी राहिलं तर मात्र पुरण 100% पातळ होईल, त्यामुळे शिजल्यानंतर डाळ चाळणीवर काढणं गरजेचं आहे. महत्त्वाचं बघा, डाळ कच्ची न ठेवता व्यवस्थित शिजली पाहिजे, पण त्याचा अगदी गाळही व्हायला नको, पिठल्यासारखी नाही झाली पाहिजे. आपण डाळ किती वेळ भिजत ठेवली आहे त्या अंदाजाने कुकरचा गॅस बंद करायचा. आता खूप जास्त नाही, फक्त 2-3 मिनिटं डाळ निथळवायची. हे बघा, यातून काहीच पाणी गळत नाही. ह्याची आपण कटाची आमटी करणार आहोत. आपली पुढची रेसिपी तीच असणार आहे. आता जास्त काही भांडी न वापरता त्याच कुकरला आतून थोडंसं फक्त पाणी लावून घेतलंय.
यात 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालूया. तुपावर पूर्णपणे निथळलेली डाळ घालायची. डाळीत गूळ घालूया. इथे मी पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम डाळीसाठी तेवढाच 250 ग्रॅम साधा गूळ बारीक करून घेतलाय, पण यातील थोडासा गूळ आपण काढून घेऊया. म्हणजे अंदाजे 20 ते 25 ग्रॅम गूळ बाजूला काढायचा. डाळीत घातलेलं गूळ आता 225 ते 230 ग्रॅम आहे. मिक्स करूया. डाळी एवढाच गूळ घेतला तरी चालतो, पण कधी कधी काय होतं, गूळ व्यवस्थित नसेल तर पुरण पातळ व्हायची शक्यता असते, त्यामुळे थोडासा गुळाचा खडा बाहेर काढायचाच. गूळ असा छान मऊ बघून घ्यायचा, साधाच घ्यायचा, चिकट वगैरे घ्यायचा नाही. गुळाला जशी हीट लागत जाईल तसं ते पातळ होईल आणि नंतर मग ते आपोआप घट्ट होतं. आज आपण संपूर्णपणे गुळाची पुरणपोळी बघतोय, पण कोण पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असेल, बिघडण्याची भीती वाटत असेल, खरं तर ह्या पद्धतीने केली तर बिघडत नाहीच, तर त्यांनी काय करायचं, 2 चमचे ह्यात साखर घाला, पण मग जेवढी साखर घालणार तेवढा गूळ बाहेर काढून घ्यायचा. 2-3 मिनिटात हे पातळ झालंय. आता ह्यात घालूया पाव चमचा हळद. हळद घातल्याने रंग सुरेख येतो, पण हळद प्रमाणातच घालायची. पाव किलो डाळीसाठी पाव चमचा हळद पुरेशी होते. माझ्याकडून चुकून हळद थोडी जास्तच पडली. ह्यात चिमूटभर मीठ पण घातलंय. सारखं मिक्स करत राहायचं. गॅस कमीच आहे. साधारण 7 ते 8 मिनिटात बघू शकता पुरण आधीपेक्षा घट्ट झालंय आणि भांड्यापासून असं जरा सुटायला लागलं की समजावं पुरण शिजलंय, किंवा सगळं पुरण असं एकत्र करून त्यात मधोमध चमचा रोवायचा. चमचा न पडता उभा राहिला म्हणजे पुरण परफेक्ट शिजलंय. आता लगेच गॅस बंद करायचा, कारण ह्याच्यापेक्षा जास्त जर पुरण शिजलं तर ते जास्त घट्ट होईल आणि मग पुरण कोरडं होईल. आपलं प्रमाण कमी आहे त्यामुळे 8 मिनिटातच पुरण व्यवस्थित शिजलंय. प्रमाण जास्त असेल तर वेळ जास्त लागेल. ह्याच्यापेक्षा पातळ पुरण राहिलं तर ती पोळी लाटताच येणार नाही, त्यामुळे योग्य वेळात गॅस बंद करा. आता हे पुरण 2 मिनिटातच कसं वाटायचं बघा. असं एखादं भांडं घेऊन त्यावर पुरणाची जाळी ठेवायची. एकदम गरम गरम असतानाच लगेच डाळ वाटून घ्यायची, म्हणजे पटपट वाटली जाते. चमचा घ्यायचा किंवा मग असा छोटासा ग्लास किंवा तांब्या घेऊन ह्याप्रमाणे डाळ वाटून घ्यायची.
पुरण व्यवस्थित शिजवलंय, त्यामुळे हे अगदी भरभर होतंय. इथे महत्त्वाचं बघा, वाटलेलं पुरण काढण्यासाठी नेहमी दुसरा स्वच्छ चमचा घ्यायचा, कारण ह्याच्यात डाळीचे कण बिलकुल राहता कामा नये. डाळ घाटायला जो चमचा घेतो तोच चमचा जर इथे वापरलात तर त्याला चिकटलेले थोडेफार डाळीचे कण पुरणात पडू शकतात, त्यामुळे पुरणपोळी लाटताना फाटू शकते. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात पण महत्त्वाच्या असतात. डाळ परफेक्ट शिजवली, गरम असतानाच वाटायला घेतली, त्यामुळे अगदी 2च मिनिटात पुरण वाटून तयार झालंय. चाळणीवर कुठेही डाळीचा कण अजिबात दिसत नाही. पुरण अजून बऱ्यापैकी गरम आहे. ह्यातील चमचाभर पुरण काढून कटाच्या आमटीसाठी जे पाणी काढलंय त्यात घातलंय. आता ह्यात घालूया अर्धा चमचा सुंठ पावडर. ह्याच्याने पोळी चवीला तर छानच होते, शिवाय पोटालाही काही त्रास होत नाही. अगदी बारीक केलेली वेलची जायफळ पावडर घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सुंठ वेलची जायफळ पावडर नंतर घालायचं कारण म्हणजे जर डाळीत आधीच वेलची पावडर घातली तर डाळ वाटताना पुरणाच्या जाळीत वेलचीचे कण अडकण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो नंतरच घालावी. सगळं एकजीव झाल्यानंतर आता हे संपूर्णपणे थंड करून घेऊया. अर्धा ते पाऊण तासानंतर पुरण संपूर्णपणे थंड झालंय. पुरण थंड होण्यासाठी फॅनखाली अजिबात ठेवू नका, कारण पंख्याखाली ठेवल्यानंतर पुरण वरती जरा तडकल्यासारखं दिसतं. एवढ्या वेळात 1-1.5 तासात मैदाही छान भिजलाय. वरून त्यावर तेल घातल्याने अजिबात क्रॅक्स आले नाहीत. पुरण बघा मस्त मऊसूद झालंय, पातळ किंवा फार कोरडं न होता परफेक्ट झालंय. पुरण परत मिक्स करून घेतलंय. मैदा पण पुन्हा थोडासा मळून घेते. हे बघा, वरून 2 चमचे तेल घातलेलं, त्यातील सगळं तेल काय मैद्यात जात नाही. आता हे ताटात काढून ह्या पद्धतीने करून घेते, म्हणजे आपली पोळी सहज लाटली जाईल. पुरण गरम असताना पुरणपोळी लाटायला घ्यायची नाही, पूर्णपणे थंड झाल्यावरच घ्यायचं. हे बघा, मैद्याला अशी छान तार आली आहे, म्हणजे समजावं की मैदा परफेक्ट भिजलाय. मैदा परत तेलाच्या भांड्यातच ठेवायचा, म्हणजे तेलकट राहील. आता आधी पुरणाचे गोळे करून घेते, म्हणजे नंतर मग हात माखत नाहीत. असा मोठाच्या मोठा पुरणाचा गोळा केलाय. 11 गोळे झालेत, छोटे केले तर आणखी होतील. तेलाच्या हाताने मैद्याचा गोळा करूया. मैद्यापेक्षा पुरणाचा गोळा मोठा असावा, तेव्हाच पुरणपोळी खायला मजा येते. आता हा मैद्याचा गोळा कोरड्या मैद्यात बुडवून बोटाने ह्याप्रमाणे करून घेते.
त्यानंतर पुरणाचा गोळा मधोमध ठेवून ह्याप्रमाणे खालच्या हाताने मैदा अलगदपणे वर सरकवत न्यायचा. चिकटत असेल तर हात कोरड्या मैद्यात बुडवायचा. पुरणाचा गोळा फक्त पकडून ठेवायचा. मैदा सरकवत नेला की बरोबर होतं. वर आल्यावर ह्या पद्धतीने पुरण अलगदपणे आत ढकलत बंद करायचं. इथेही महत्त्वाचं बघा, ह्या पद्धतीने चिमटी काढून बंद केलं की पोळी बिलकुल फाटत नाही. कमी होतं म्हणून तिथेच दाबलं, जास्त प्रमाणात असेल तर थोडासा मैदा काढून घ्यायचा. त्यानंतर हलकंसं हाताने दाबून पुरणाचा उंडा तयार. जर हे व्यवस्थित जमलं नाही तर पोळी लाटायला नीट जमणार नाही, त्यामुळे ही सुद्धा खूप महत्त्वाची स्टेप आहे. ही जी बंद बाजू आहे ती कोरड्या पिठावर ठेवायची. नंतर मग लाटायला घेताना जसा गोळा ठेवलाय तसाच उचलायचा. एक महत्त्वाची गोष्ट दाखवायची राहून गेली, आता दाखवते बघा की पुरण आणि मैदा दोघांची कन्सिस्टन्सी सेम पाहिजे. एक घट्ट आणि एक जास्त मऊ असेल तर पुरणपोळी नीट लाटली जात नाही, त्यामुळे तेवढं चेक करून मगच पुरणपोळी लाटायला घ्यायची. चला आता पुरणपोळी लाटायला घेऊया. त्यासाठी पोळपाटवर कॉटनचा रुमाल बांधून घेतलाय, त्यावर कोरडं तांदळाचं पीठ किंवा मैदा ह्या पद्धतीने लावून घ्यायचा. मला मैदा वापरणं सोपं वाटतं. त्यानंतर गोळा जसा ठेवला होता तसाच उचलायचा. एका वेळेस 3-4 गोळे करून ठेवू शकता. वरून थोडासा मैदा भुरभुरून बोटांनी ह्याप्रमाणे करून घेतलं की पुरण कडेपर्यंत पसरलं जातं. अगदी हलक्या हाताने कडेकडेने पुरणपोळी लाटून घ्यायची. आपली पुरणपोळी भरपूर नाजूक आहे, त्यामुळे मी तरी पुरणपोळी पलटी करत नाही किंवा लाटताना पुरणपोळीला हातही लावत नाही. ह्याप्रमाणे पोळपाट फिरवत फिरवत पुरणपोळी लाटून घ्यायची. सगळं परफेक्ट झालंय, त्यामुळे पोळी लाटायला अजिबात त्रास होत नाही, सहज लाटली जाते. इथे जर पुरणाचा गोळा घट्ट असता तर मग पुरण काठापर्यंत पसरलं नसतं. तुम्ही बघू शकता मैदा तर त्यावर दिसतच नाही, काठोकाठ पुरण गेलंय. ह्यालाच म्हणतात परफेक्ट पुरणपोळी. पुरणपोळी आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ कशीही लाटू शकता. जर कोणी पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर पुरण दुपटीने तिपटीने भरायच्या मागे लागू नका. काय करायचं, सुरुवातीच्या 2-3 पोळ्या तेवढाच मैदा व तेवढाच पुरण घेऊन गोळा करायचा. 2-3 पोळ्या लाटल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल, नंतर मग थोडा थोडा मैदा कमी करत न्यायचा. वरती कोरडं पीठ असेल तर मऊ कापडाने अलगद झटकून घ्यायचं. पुरणपोळी भाजण्यासाठी तवा आधीच गरम करत ठेवलाय. ह्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी तव्याला चिकटणार नाही.
तवा मध्यम गरम आहे. ह्याप्रमाणे अलगदपणे पोळी उचलून तव्यात घालायची. तव्यावर घालताना पोळीची खालची बाजू वर आली पाहिजे. वरती कोरडं पीठ असेल तर मऊ कापडाने अलगदपणे झटकून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय असावी. काही सेकंदानंतर अलगदपणे पलटी करून घ्यायची. वरून आवडीप्रमाणे कमी जास्त साजूक तूप लावून घ्यायचं. कोणाला जर मैदा न वापरता फक्त गव्हाच्या पिठाची परफेक्ट पुरणपोळी बनवायची असेल तर त्याची सोपी रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. दुसरी पुरणपोळी घालताना तवा व्यवस्थित पुसून घ्यायचा, मगच त्यावर दुसरी पुरणपोळी घालायची. आता आपली प्रत्येक पुरणपोळी अगदी टम्म फुगली आहे. पुरणपोळी काढताना त्याला हात न लावता शक्यतो असा दांड्याला पकडायचा आणि चाळणीवर काढून घ्यायची. चाळणीवर सुद्धा खूप जास्त वेळ ठेवायची नाही, एखाद मिनिटानंतर चाळणीवरून काढून घ्यायची, नाहीतर मग चाळणीला चिकटून बसेल. महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळीसाठी लागणारं साहित्य डाळ, मैदा किंवा गव्हाचं पीठ नेहमी ताजंच घ्यायचं. घरात जास्त दिवस आधी आणून ठेवलेली चणा डाळ किंवा मैदा शक्यतो पुरणपोळीसाठी वापरू नका. साजूक तूपसुद्धा अगदी एक दिवस आधीच केलेलं असेल मग तर काय पुरणपोळी एकदम भारी होते. मी सांगितलेल्या टिप्स वापरून अशीच्या अशी ही पुरणपोळी नक्की बनवून बघा. कशी झाली हे कळवायला विसरू नका. तुम्हाला आवडली तर तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.